सुरुवात शा हा तसा साहसी कष्टाळू प्रामाणिक जिद्दी परंतु विद्यार्थी होता आणि फारच गरीब श्यामच्या घरची गरी परिस्थिती फारच गरिबीची होती शा स्कॉलरशिपची परीक्षा उत्तीर्ण आलेल्या थोड्या दिवसात त्याला स्कॉलरशिपचे पैसे मिळणार होते श्यामच्या शाळेचा गणवेश होता जांभळ्या रंगाची पॅन्ट आणि आकाशी रंगाचा शर्ट श्याम जवळ जांभळ्या रंगाची पॅन्ट होती परंतु आकाशी रंगाचा शर्ट नव्हता श्याम स्कॉलरशिप ही परीक्षा उत्तीर्ण झालेला थोड्या दिवसात त्याला स्कॉलरशिपचे पैसे मिळणार होते आणि स्कॉलरशिपचे पैसे मिळाले की आपण शर्ट खरेदी करण्याचं श्याम आपल्या मनाशी स्वप्न पाळत होता आणि एके दिवशी काय अशा एके दिवशी अचानक श्यामची बुक्यात आपण श्यामच्या घरी आले आणि शंभर शंभर रुपयांच्या चार नोटा काढून त्याने श्यामच्या बाबांच्या हातावरती ठेवल्या आणि श्यामच्या स्कॉलरशिपचे च्या नाही पैसे असं आवर्जून सांगितले अचानक आलेल्या पैशांमुळे श्यामचे बाबा भारावून गेले त्याला अतिशय आनंद झाला त्याने श्यामला बोलावून घेतलं त्याचा अन्न पाका घेतला आणि संध्याकाळी बरेचसे पैसे सिद्ध करणारे म्हणून श्याम बाबांना म्हणाला बाबा माझ्याजवळ तांबड्या रंगाची पॅन्ट आहे परंतु आकाशी रंगाचा शर्ट नाही तो माझ्यासाठी एक आकाशी रंगाचा शर्ट आणि छबडीसाठी गुलाबी रंगाचा फ्रॉक घ्यायचा छपरी श्यामची भेट आजोळी गेलेली उद्याच ती परतणार होती दुसऱ्या शाह आणि बाबा वया पुस्तके आणि घरगुती सामान खरेदी करून घरच्या दिशेने मार्गात होत असताना अचानक श्यामची नजर बाजारात पेटितल्या कपड्याच्या दुकानाच्या दारावर लढत असलेल्या आकाशी रंगाच्या शर्तवरती खेळली आणि श्यामचे पाय त्या ठिकाणी केले गेले विषय बाबांच्या लक्षात आला बाबा त्या दुकानामध्ये गेले श्यामही त्यांच्या बागावर गेला शर्टाच्या किमतीची चौकशी झाली आणि तो शर्ट खरेदी करून श्यामच्या हातावर ते ठेवला आणि त्याच दुकानातून छपडीसाठी त्याला अत्यंत आनंद झालेला होता दुसऱ्या दिवशी श्यामही मोठ्या थाटात निवात म्हणजे गांभड्या रंगाची पॅन्ट आकाशी रंगाचा शर्ट बूट टाय बांधून सोबत छपडीला घेऊन शाळेमध्ये गेला शाळेची घंटा झाली मुलं सगळी वर्गामध्ये गेली वर्ग शिक्षक वर्गात आले हजेरीला सुरुवात झाली तेव्हा त्याला जाणवलं की वर्गातली अपंग विद्यार्थिनी कुमारी छाया आज गैरहजर होती म्हणून त्यांनी तिच्या मैत्रिणीकडे चौकशी केली तेव्हा त्याला समजलं की छायाला फारच ताप आला होता ती तापाला फळफळत होती आणि त्यासाठी ती आली नव्हती शाळेचा संपूर्ण दिवसाचं कामकाज झालं संध्याकाळचे पाच वाजले शाळेची घंटा झाली आणि मुलांचे थबे आपापल्या घराच्या दिशेनं पांगायला लागले एवढ्यातच एवढ्यातच बाजारपेठेतील माणसं गावच्या दिशेला आग आग म्हणून धावायला लागली कुणाच्या घराला आग लागली कुणाला काहीच समजत नव्हतं सर्व मुलंही त्यांच्या मागून धावायला लागली खर तर मित्रांनो आगीच्या बक्षस्थानी अपंग विद्यार्थ्यांनी कुमारी छाया सापडली होती छाया औसापुसी बाहेर रडत होती आगीनं अखंड ताडव केला होता रूप उग्र रूप धारण केलं होतं होता परंतु एकाही भारताची मध्ये उडी घेऊन छायाला वाचवण्याची आणि दत्त छावडी जवळ दिलं आणि डोळ्याचं पाता लवकर तो छाप तिरासारखा आगीमध्ये घुसला अरे बाप रे कोणाचा मुलगा कोण आगीत घुसला कुणाला काही कळण्यापूर्वी श्याम छायाच्या अंतरापर्यंत पोहोचला तेव्हाच ಸಂಪೂರ್ಣ ಆಗಿಲ್ಲ ರೌತ್ರ ತುಂಬ ರೌರರು धारण केलं होतं छाया योग सा रडत होती मला वाचवा मला वाचवा श्यामनं चटकन छायाला उचललं आपल्या खांद्यावरती घेतलं क्षणभर विचार केला या ठिकाणी उभं राहून आगीत भस्मसा करण्यापेक्षा प्रयत्न तरी करून पाहावेत म्हणून श्यामनं छाया सकट ठायर छलांग दिली एका बाजूला श्याम उसळला दुसऱ्या बाजूला छाया निश्चित पडली होती दोघांच्या अंगावरील कपडे मात्र पेटत होते पेटते कपडे मात्र जमावाच्या मंडळीने विझवली आणि लगेच दुगालाही दबाखान्याच्या तालुक्याच्या दबाखान केलं दोघही मी शुद्ध दो होती संपूर्ण तालुकाभर वार्ता पसरली श्यामच्या पराक्रमाची वार्ता पसरली सगळ्या मोठमोठे अधिकाऱ्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या कौतुक होऊ लागलं ला श्यामच्या ला ला बाबांचं कौतुक होऊ लागलं कौतु आणि सुमारे आठ दिवसानंतर श्यामला घरी आणलं तेव्हा त्याला जाणवलं तेव्हा त्याला जाणवलं की आपला नवा कोरा रंगाचा शरण आधी झाला शामा गुणे आणि समजदार मुलगा होता त्याने स्वतःच्या मनाशी पुन्हा समजून घालून घेतली की पुन्हा स्कॉलरशिप जे पैसे मिळाले की आपण पुन्हा नवीन आकाश रंगाचा करू मात्र छायाला वाचवल्याचं समाधान त्याच्या चेहऱ्यावरती लपत नव्हतं सुमारे आठ दिवसानंतर शाळेच्या मुख्याध्यापकाने शाळेच्या वतीनं तालुक्याच्या चा इन्स्पेक्टरांच्या हस्ते शामचा जाहीर सत्कार आयोजित केला मोठा मंडप घातला व्यासपीठ उभारलं व्यासपीठावरती सत्कार मूर्ती शाम बसला इन्स्पेक्टर बसले मोठ मोठे मान्यवर बसले मुख्याध्यापक बसले श्यामच्या पराक्रमाचे फुवाडे गायले श्यामची स्तुती झाली आणि सरती शेवटी श्यामच्या मुख्याध्यापकाने शाळेच्या वतीने इन्स्पेक्टरांच्या असते एक छोटीशी पेटी श्यामला भेट म्हणून दिली श्यामला ती पेटी आपल्या उदराशी कवटाळली छातीशी लगली आणि पहिल्याच रागेमध्ये असलेल्या आपल्या बाबाच्या मांडीवर बसण्यासाठी श्याम एक दोन तीन पावलं गेला असेल नसेल तो पाठी शेवटच्या रांगेच्याही पाठीमागे श्यामचे छोटे छोटे मित्र उभे होते ते मोठमोठ्याने ओरडायला लागले अरे श्याम त्या पेटीत काय ते आम्हाला पण दाखवणारे आम्हाला पण दाखवणारे आम्हाला ते पाहायचंय मित्रांचा आग्रह आणि श्यामची उत्सुकता श्यामनं व्यासपीठाला ती सर्वांसमक्ष ती पेटी उघडली मित्रांनो पेटीमध्ये होते पाचशे रुपये पेटी होते शर्ट तो आपल्या अंगावरती परिधान केला श्याम पुन्हा पाठी ओढला व्यासपीठावर बसलेल्या सर्व मान्यवरांना श्याम न पुन्हा नमस्कार केला इन्स्पेक्टरच्या पाया पडला आणि श्याम हळूवारपणे आपल्या मुख्याध्यापकांच व आणि ते पाचशे रुपये त्याने आपल्या मुख्याध्यापकाच्या हातावरती पुन्हा ठेवले आणि सांगितलं गुरुजी गुरुजी ह्याची खरी गरज दवाखान्यावर ते आणि मी धरलेल्या शाळेत आहे गुरुजी गुरुजी मला फक्त शब्द भवता गुरुजी मला फक्त शब्दच शार्थ स्भावता श्यामचा

मी आणि बाबा म्हणाले शाह अरे तुझ्यासारखे हुशार जबाबदार कर्तव्य निष्ठ सहाय्य करणार बाळ माझ्या परमेश्वराने कोटी जन्माला दिलं ही माझी कमी श्रीमंती झाली का बा हे दुःखाश्रू नाहीत रे हे आनंद अश्रू आहे बाळ आनंद अश्रू आहे आता मात्र श्याम आपल्या बाबांचं अश्रू वळखलं आणि श्याम दोनदाच वळखला